हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे आपल्या अण्णांचा बड्डे आणि आम्ही आलो आहोत केक घेण्यासाठी. तर आपण बघूया छानपैकी केक भेटते काय. कोणता घेताय?
हम्म.
कोणता घेताय?
बघू.
रसमा.
असं असं वरून हां,
हां,
कुल्फीचं अर्धा किलो कितीला आहे?
कसा आहे केक?
मस्त आहे.
भारी आहे ना? हम्म.
तर मित्रांनो, आता आपण अण्णांचा वाढदिवस साजरा करणार आहोत. एकोणऐंशीवा वाढदिवस आहे. तुम्हाला केक दाखवतो जरा, कसा वाटलोय वाटतोय केक सांगा जरा. छान असा केक व्हाईट व्हाईट असं दिलेलं आहे. हॅपी बर्थडे अण्णा दिलेलं आहे.
मस्त मस्त.
सेवन्टी नाईन वर्ष.
हम्म.
आणि पार्थवी
व्हॅनिला फ्लेवरचा केक आहे.
ओके
थोडस लवकर करायचं काय, ते मेल्ट होते.
ओके. <laughs> तर मित्रांनो, जयला जयला घाई आहे.
एक एक नाईन थोडं भिजलेलं आहे.
Okay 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 हां हां नाही, असू दे असू दे असू दे.
हा नाही भिजलं होतं.
तर मित्रांनो, आता आपली आई पूजा करणार आहे अण्णांची. एकोणीस एकोणऐंशीवा वाढदिवस साजरा करत आहोत. छानपैकी सगळ्यांच्या तुमच्या शुभेच्छा, त्यांना चांगलं आरोग्य मिळो, व्यवस्थित तब्येत राहो. अजूनपर्यंत तरी व्यवस्थित तब्येत आहे. व्हिडिओ चालू आहे की? चला आता अण्णा, हां तू वळ आरती कर. मग अण्णासाहेब आपले सुरी घेऊन केक कापतील.
पार्थवी ये.
पार्थवी कर.
मग तू पण. मी तू पण.
हे नाही हो.
<laughs> जयला नाही नाही पोरगी नाही, जय जय नाही पोरगी नाही. तर मित्रांनो, आता आपली पार्थवी अण्णांना ओवाळत आहे. एक तिसरी पिढी आणि तिसरी पिढी अण्णांच्या सोबत आहे ना. अण्णासाहेब एक पहिली पिढी, मी दुसरी, पार्थवी तिसरी ना, बरोबर.
हम्म.
चला आता जय.
तर जय नमस्कार कर फक्त अण्णांचे.
हम्म, जय जय कर.
जय फक्त नमस्कार करतोय.
Thank you.
हा आता चला केक.
हां चला आता सुरी घ्या आणि अण्णा फुंकर मारा त्याला,
कुठून कापू?
फुंकर मारा मिलिंदा.
आधी फुंकर मारा.
फुंकर मारा, फुंकर मारा. Happy birthday to you, happy birthday to अण्णाला, बरोबर अण्णाला. Happy birthday to dear Anna, happy birthday to you.
चला आता जय आजीला भरव केक थोडा.
नको मला भात एवढा भरवला नाही.
मला नाही.
चल, कसं आहे पार्थवी, चांगलं आहे केक?
मस्त आहे, मस्त.
पार्थवीला केक आवडलेला आहे.
माझ्या तोंडात थोडं क्रीमच आली, पण ठीक आहे.
आणि हां
मी थोडं
खातो रे.
हां हां तू खा.
घेईन, मी घेईन.
चला आता स्वाती केकचं पीसेस कर.
घेऊन जा.
तर हे आपलं फिनिश करा.
हां
नाही, नंतर करा, केक खाले.
अरे यार, थोडं थोडं.
ओके ओके.
ओके, चला आपण केक खाऊया मस्तपैकी.
पहिले केक बघून घ्या, छान आहे केक आणि नाव छान टाकलं एकदम.
केक मस्त आहे, एक नंबर केक आहे. हां ते सेवन्टी नाही आता काढून टाकते सगळं.
हां
आणि प जयला पाहिजे ना, जयला पाहिजे.
थांब, देते बाबा, थांब आणते, थांब तुला भरपूर आहे. थांब.
दे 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 दे.
<laughs>
चला जयला घाई लागले केकची, तर आणते.
अरे
हो बाबा आणते आण.
बाबू असू दे रे, गडबड नका करू.
काय, तुम्ही व्हिडिओ बघत राहा, पुढं काय होणार तुम्ही ते बघा.